नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या शेंगदाणे खायला. शेंगदाणे भाजायला लागले बघा, कढई भरून भाजते बघा. काय सारखं सारखं भाजायचं म्हणले की वैताग येऊन जातो. म्हणलं एकदाच भाजून घ्यावं. पिते हो.
होय पूजा, आज शेंगदाण्याच्या तू पोळ्या करते का?
शेंगदाणे पोळ्या खायच्या त्या का?
अगं, आता आजारातनं कायसं बरा झालोय, शेंगदाण्याच्या पोळ्या करून घालशील म्हणलं.
घालते मला काय, जरा शेंगदाणे गार होऊन द्यावं लागतं. करते की शेंगदाण्याच्या पोळ्या करते.
लय शेंगदाणे घेतले, लय शेंगदाणे घेतले.
आ आता म्हणला पोळ्या कर,
पोळ्या करणार आहे का लगे?
करते की. लसूण चुलते मी इथं कालवण करायचंय बटाट्याचा.
बघ मला चार शेंगदाणे.
तुम्ही मागावं तर मी नाही द्यावा. तुमचं झालं का नाही चहा पाणी सांगा. कुणाचं कुणाचं जेवण झालं, कुणाचा नाश्ता झाला, नाश्त्याला पोहे खाल्लं का दिवाळी खाल्ली का उपीट खाल्लं का गरा खाल्ला का शिरा खाल्ला. गऱ्यात आणि शिऱ्यात बी फरक आहे बरं का. गरा फक्त गराच ओवरते ती, आणि शिरा म्हणले की त्यात काजू बदाम काय काय लय आलं.
अगं चांगला लसूण घे घे बारीक पुड्याचा.
बारीकच आहे ते, त्याला बारीक करायला मग मिक्सरात परत फोडणी टाकायची. तर म्हणलं शेंगदाणा भाजूस तर लसूण होईल सोलून. बिना लसणाचे कालवण खाऊ वाटत नाही, चव लागत.
इथं काय आहे का अजून चिरलंय.
बटाटा आहे तर बटाटा आहे, बटाटा बटाट्याचं कालवण खाचाल का नाही? हम्म रसा रसा खाणार बे.
रसा रसा खाणार.
त्यातल्या फोड्या मी खाऊ का? फोड्या मी खाऊ का?
हम्म.
का कांदोली करून देऊ तुम्हाला डायरेक्ट?
शेंगदाण्याच्या पोळ्या काही
तुम्ही एक म्हणले की त्याला नाद लावूनच बसतावा. तुम्ही बारक्या लेकराच्या वरच करता असं वाटत नाही तुम्हाला? टका टका भाजायला लागले बघा.
चांगलं भात शेंगदाणा.
चांगलंच भाजते, चांगलं भाजल्याशिवाय बी नाही तर प पांढरं कुठ होतंय शेंगदाण्याचं. नाही लाल भडक भाजलं.
आज सगळं आबाळ डंबारलंय.
आबाळ आलं. डबं घासून ठेवले जाईल.
आता शेंगदाण्याचा वास खमंग खमंग यायला लागला बघ.
या लागला.
जसं भाजतील तसं कसं टच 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 करते
मग
तरी जाळ कमी आहे.
जरा काय चुलाय बी इथं पेटवलं. हा हात उचलायचा अजून मी तरी म्हणलं जवळ कसं काय आला गॅसच्या दिली.
गरम झाड झाले
अरे
ते खाली कसं पडले तिन्ही शेंगदाणे मोजून.
घ्या तुम्हाला उचलून खावा. आजारी म्हणताय शेंगदाणा खाताय.
आज जरा बरा झाला.
बरं झालं अगं. मग आज शेंगदाणे पोळ्या खायच्या ते भाजलं बघा शेंगदाणा. हाय शा. आता असंच कढईत ठेवायचं म्हणजे कडक होते शेंगदाणा, नाहीतर हे होऊन जाते सादळ त्याचं. ऊन नाही काय नाही जरा काय म्हणायचं.
आता बटाटा घाल की,
आ
बटाटाच काढून घरी घ्या.
करायचंय की शेंगदाणा जरा गार होऊ दे.
कडेच पडायला कोपऱ्यात ठेवू.
कढईत ठेवलं का नाही कडक होते शेंगदाणा.
एवढा लसूण सोडलाय बघा, ती बी खाली टाकलाय.
खाली कुठं आहे? किचनवर आहे. तुम्ही काय नाही लसणाची कुडी उचलताय, शेंगदाणा उचलताय, है का नाही? तुमचा डाव लागलाय आज.
लसण आहे कोरडी रक्त पातळ होतं.
नुसती कोरडी खाऊ नये, जेवणासंग खाव.
कोरडीच खायचे ठसका येते मला, खोकला येतो, ती खो उबळ बंद होती.
औषध आणावं दवा दवाखान्यात
आणलंय
पेला हो मग. अहो तसलं गोळ्या केल्या का तुम्ही?
राहिले गोळ्या काय
मग तुम्ही कसं काय खाल्लं शेंगदाणा? उपाशी पुढची गोळी खाल्ली का? राहिली ती बी.
राहिले आता.
काय आव मग लगेच कशाला शेंगदाणा खात बसला इथं? माझ्या ध्यानात आलं नाही.
भुका भुका लागली त्या काय
अ काय तुम्ही बुका बुका करायला लागला, बरं झालं की तुम्हाला बुका लागते हे का नाही?
रात्री मी किती बा खाल्ले माहिती आहे?
किती खाल्ली?
एक जाऊ खाल्ली स सकाळी एक आणि संध्याकाळी एक खाल्ली पाच वाजता दिसमा होता.
लय झाले जे आजारी असल्या
ते मग आज कडकडून भूक लागली. आणि इथं तुझं काहीच नाही, तू आपलं चांगलं पाची पकवान खात बसली.
का खाती पाच पाच
लाडू, करंजा, चिवडा, भात, भाजी
आलं संपल, आलं संपल, दिवाळी संपल्या, चिवडा फक्त राहिला.
संपली का दिवाळी सगळी?
लय कुठे केलं तुम्ही? गापलं थोडं थोडं करावं म्हणून केलं.
ठेव दुसरं बघूया, लगेच कालवण झालं पाहिजे,
बघू कालवण करत नाही ती मला करायचं करावं लागतं.
झणझणीत कालवण झालं पाहिजे.
त्याला कापड झालं.
ए हे मित्रांनो, असं शेंगदाणा उचलायचं असते तर
असं शेंगदाणा खायला असेल तर म्हणा की.
आज भारी बेत आहे बघा शेंगदाण्या पोळ्याचा. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो रेसिपी. शेंगदाण्या पोळ्या कोणाकोणाला आवडते त्या आणि तुमच्याकडे कशा कशी करते हे सांगा.
पुरणपोळी कसं करते, कसं कसं करते म्हणजे
आता कढईत काय करते का,
आता म्हणला कालवण का
बारीक करते का?
लसूण बारीक करून घेतो.
त्याला होती जवळ काढायला,
वरती नका त्याला
त्या म्हणून पाणी वच्चे.
पाणी कशी वाटते ह्यात वाटायचं पाणी
अगं चिराच्या आधी बटाट धुवायची, पण चिरून धुवाय नसते कधी.
दोन्ही बी केले.
या मित्रांनो, बटाट्याचं कालवण, शेंगदाण्याच्या पोळ्या अजून काय केलं नाही, त्या करेल तेव्हा बघू, पण या जेवण.